दुर्गा वाईनशॉप समोर मंगळवार दिनांक 10 मे रोजी संध्याकाळी 6 वाजता दरम्यान पप्पू सावरकर याने देविदास गुडसुंदरे याला गाडीसमोर बसण्याच्या कारणावरून काठीने व लाथाबुक्क्यांनी त्याच्या छातीवर, कुशीत जबर मारहाण केल्याने तो गंभीर जखमी झाला होता. त्यावर उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे उपचार करण्यात आला होता. परंतु 13 मे रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान त्याचा मृत्यू झाल्याने सदर घटनेची तक्रार मृतक देविदास गुळसुंदरे याचा भाऊ प्रेमा गुळसुंदरे याने परतवाडा पोलीस स्टेशन येथे दिली. घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी उपजिल्हा रुग्णालय अचलपूर येथे नेण्यात आला. त्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे. त्यातच सदर घटनेच्या वेळी पप्पू सावरकर हा दारू पिऊन असून दुर्गा वाईनसमोर मारहाण केल्यानंतर घरात जाऊन सुद्धा त्याला जबर मारहाण केल्याने त्याचा त्यातच मृत्यू झाल्याचे प्रथमदर्शनी दिसून येत आहे. सदर घटनेचा तपास परतवाडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार संतोष ताले यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. पंकज साबूसह जयकुमार घिया, विदर्भ न्यूज, परतवाडा.